और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta Jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. हम सब जरांगे, एक मराठा लाख मराठा अशा आशयाच्या भगव्या टोप्या आणि झेंडे रविवारी सकाळपासूनच सगळीकडे दिसू लागले होते. म- मनोज जरांगे यांच्या स्वागतासाठी मराठा बांधव लाखोंच्या संख्येने जमा झाले होते. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजास ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन सुरू केले आहे. रविवारी पुण्यात होणाऱ्या फेरीत शहरातील मराठा बांधव सहभागी झाले होते. एक मराठा लाख मराठा असे लिहिलेल्या भगव्या टोप्या, भगव्या पताका आणि घोषणांनी परिसर दणाणून सोडला. निगडी येथील भक्तिशक्ती चौकात सकाळी साडेदहा वाजता शिवराय आणि तुकोबा भेटीचे शिल्प येथील पुतळ्याचे दर्शन घेऊन पिंपरी चिंचवडमधील फेरीला सुरुवात झाली. अग्रभागी असणाऱ्या रथावरील छत्रपती शिवरायांचा अश्वारूढ पुतळा लक्षवेधी होता. दुचाकी, चारचाकी वाहनांनी मोठ्या प्रमाणावर शहरातील विविध भागातील मराठा बांधव या फेरीमध्ये सहभागी झाले होते. वाहतुकीला कोणताही अडथळा न करता फेरी मार्गस्थ झाली. या मार्गावरील निगडी टिळक चौक, आकुर्डी खंडोबा माळ चौक, चिंचवड स्टेशन महावीर चौक, चिंचवड स्टेशन चौक, मोरवाडी चौक, पिंपरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, नाशिक फाटा अशा विविध ठिकाणी असणाऱ्या राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. फेरीत सतीश काळे, नकुल भोईर, प्रकाश जाधव, मारुती भापकर, अभिषेक म्हसे, वैभव जाधव, सागर तापकीर, मीरा कदम, सुनीता शिंदे, जीवन बोराडे, योगेश शिंदे सहभागी झाले होते.
त्या ठिकाणी पुतळा आहे, त्या पुतळ्याला मनोज दादा हे अभिवादन करतील आणि अभिवादन केल्यानंतर आपल्या सर्वांना त्या ठिकाणी संबोधित करतील. संबोधित केल्यानंतर या रॅलीची सांगता त्या ठिकाणाहून होईल.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी छत्रपती महाराजांचा.
एक मराठा, एक मराठा.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.